आता आमचा एकच नारा,
एकरी एक जलतारा.
आता आमचा एकच नारा, आता आमचा एकच नारा.
एकरी एक जलतारा. एकरी एक जलतारा.
आमच्या गावात अ, पिण्यासाठी बाहेरून पाणी आणावं लागते.
बर.
स्वतः मी टँकरनं पाणी आणून देत आहे गावात.
बर.
आणि दोन तीन किलोमीटरहून पाणी आणावं लागते.
नमस्कार, मी संतोष वाळके, उपविभागीय कृषी अधिकारी वाशिम आणि आज आपण आहोत नागठाणा गावामध्ये, तालुका वाशिम. आपल्याला दिसतंय की वाशिम जिल्ह्यामध्ये वत्सगुल्म भूजल पुनर्भरण स्पर्धा एकदम उत्साहात चालू आहे. या स्पर्धेनं उत्साह सगळ्या शेतकऱ्यांमध्ये भरलेला आहे आणि अनेक गावं, म्हणजे ज्या गावामध्ये आपण आज आहोत नागठाणा, एक गा या गावाने सुद्धा जी पात्रता फेरी असते ती पार केलेली आहे. पात्रता फेरी म्हणजे काय, जर तालुका स्तरावर बक्षीस जिंकायचं असेल तर आपल्याला दोनशे पन्नास किंवा पंचवीस टक्के खड्डे करणं आवश्यक आहे आणि जर आपल्याला जिल्हा स्तरावर बक्षीस जिंकायचं आहे तर आपल्याला पस्तीस टक्के किंवा तीनशे पन्नास खड्डे करणं आवश्यक आहे. आणि तुमचं गाव आता तालुका स्तरासाठी पण पात्र झालंय आणि जिल्हा स्तरासाठी पण पात्र झालंय. आता अनेक तुमच्या सगळ्यांसाठी टाळ्या की तुम्ही खूप छान काम तुमच्या गावामध्ये करत आहात. आता अनेक इतर काही गावं असतील तुमच्या आजूबाजूला, ती पण गावं या स्पर्धेमध्ये आली पाहिजे, हे आवश्यक आहे. कारण होऊ शकतं त्या गावामध्ये पाणी मुरेल आणि तुमच्या विहिरीला येईल, तुमच्या गावातलं पाणी दुसरीकडे जाणार, म्हणजे जमिनीतले रस्ते आपल्याला माहित नाही आहेत.
माहित नाही.
परंतु बाजूच्या गावांना असं वाटू शकतं की आपलं गाव स्पर्धेमध्ये नाही, आपल्या गावानं स्पर्धेत फॉर्म भरला नाही आणि आपलं गाव स्पर्धेत आलं तर जिंकू पण शकत नाही आणि म्हणून कदाचित मग काम करून काय फायदा. तर माझी सर्वांना विनंती आहे की आपल्या गावानं जर स्पर्धेत भाग घेतला नसेल तर आताही तुम्ही स्पर्धेमध्ये भाग घेऊ शकता. आपल्या सरपंचांना भेटा आणि स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी अर्ज सादर करायला. आता कदाचित अर्ज पण सादर केला, परंतु आपल्याला असं वाटू शकतं की आपल्या गावातले लोक ऐकू शकत नाहीत. जसे नागठाण्यातले लोक समजदार आहेत, शेतीचं महत्व माहित आहे, पाण्याचं महत्व माहित आहे, आपल्या गावातल्या लोकांना माहित नाही, असं पण आपल्याला वाटू शकतं. परंतु तरी घाबरायचं कारण नाहीये. आपल्या गावानं जर स्पर्धेमध्ये भाग घेतलाय आणि आपण जर आपल्या शेतामध्ये मनरेगा अंतर्गत असो या स्वतःच्या पैशानं असो, तुम्ही जर अशा प्रकारे जलतारा खोदताय, शोष खड्डा खोदताय, वत्सगुल्म कंपो रिचार्ज पीट खोदता आणि मग तुम्ही तुमच्या गावाच्या रजिस्टरमध्ये तुमच्या नावाची नोंदणी करता, तर तुम्ही सुद्धा पारितोषिक जिंकू शकता. म्हणजे गाव सुद्धा यामध्ये जिंकतंय आणि जी शेतकरी स्वतःच्या शेतात जलतारा खोदणार, म्हणजे आता तुम्ही हा खोदलाय, तुम्हाला वैयक्तिक सुद्धा पारितोषिक मिळणार आहे. म्हणजे आपण गावासाठी मार्क आहेत, परंतु वैयक्तिक शेतकऱ्यांसाठी लकी ड्रॉ आहे. जसं आपण लॉटरी काढतो ना, तर आता जे जे शेतकरी जलतारा खोदणार आहे, तुमचं नाव तुमच्या रजिस्टरमध्ये आहे, ते सगळे नाव आपण कलेक्ट करणार आणि त्याच्या माध्यमातून लकी ड्रॉ म्हणजे बारा लकी ड्रॉ पण आपण काढतोय.
वैयक्तिक शेतकऱ्याला पण जिंकण्याची संधी आहे. आणि मी म्हणतोय की ते तर जिंकणं वेगळं, म्हणजे पैसे मिळतील, लकी ड्रॉ जरा आपण जिंकणार ते तर होणारच आहे, आपलं नशीब असेल तर आपण त्याही पुढे जाणार. परंतु एक मात्र पक्की गोष्ट इथं होणार आहे की तुमच्या जमिनीमध्ये पाणी बुडणार, आजूबाजूच्या विहिरीला पाणी येणार आणि हे आपलं सगळ्यांचं खरं बक्षीस आहे. आता तुम्ही तुमच्या गावामध्ये मात्र जी ही पात्रता फेरी आहे, पहिले तालुका स्तराची पार केली, नंतर जिल्हा स्तराची पार केली, तर हे काम कसं करतात, काय सांगाल?
आमच्या गावात अ, पिण्यासाठी बाहेरून पाणी आणावं लागते.
बर.
स्वतः मी टँकरनं पाणी आणून देत आहे गावात आणि दोन तीन किलोमीटरहून पाणी आणावं लागते.
बर. बर.
आणि हे अ, दृश्य डोळ्यासमोर ठेवून आणि अ, पिकांना पाणी नाही, अ, एकच पीक काढतो आम्ही मुख्यतः सोयाबीन, त्यानंतर तूर कोरडवाहूच असते की विहिरीला जर पाणी आलं तर आपले पिकही वाढतील असं समोर ठेवून कुठल्याही योजनेचा पैसेच मिळण्याचा हा दु- उद्देश नसून पाणी मुरून आपल्या एरियाला पाणी कसं मिळेल, आपलं उत्पादन कसं वाढेल या दृष्टीने आम्ही गड्डे जास्तीत जास्त घेऊन कुठे एक कुठे दोन अशा प्रमाणे करून काम करतो.
बर. बरोबर. नक्कीच. म्हणजे आज गावामध्ये पाण्याची टंचाई आहे, पिण्याला सुद्धा पाणी नाही आणि टँकरनं तुम्ही आणतो म्हणता, तर टँकरचा काय भाव आहे सध्या?
खूप आहे. हो. आणतो. हजार रुपये घेतो, पण मी पाचशे रुपयेच घेत असतो.
आपण पाचशे रुपये टँकर जरी म्हटलं तर किती लिटरचं राहते टँकर?
<laughs> पाच हजार लिटर.
पाच हजार लिटरसाठी तुम्ही पाचशे रुपये देतात.
हो.
आता हा जेव्हा आपण हा खड्डा केला तर या एका खड्ड्यामध्ये आता मुरुम पण खूप छान प्रकारे लागलाय तुमच्या शेतामध्ये.
हो.
आता हे एक एकर क्षेत्र आहे, एक हेक्टर जवळपास, एक हेक्टर मध्ये नव्वद लाख लिटर पाणी पडतंय पूर्ण पावसाळ्यावर.
हम्म. हो. बस.
त्यातलं असं समजू बाकी तसंच मुरणार होतं, पिकाला जाते, पण वाहत जाणार आपण पंचेचाळीस लाख लिटर पाणी वाहत जात असते. आता त्यातलं एक पूर्ण काही सगळं आपण साठवू शकणार नाही, पण हा खड्डा जवळपास तीन पॉईंट ऐंशी लाख लिटर पाणी जमिनीत पुरवतो. म्हणजे किती टँकर होतील? म्हणजे तुम्ही सांगितलं की पाच हजाराचं एक
मस्त येणार नाहीत.
पाच हजाराची
टँकर म्हणजे एक लाखाचे किती टँकर?
<laughs> हा.
वीस.
वीस.
म्हणजे हे जवळपास चार किती होऊन राहिले?
चाळीस चाळीस ऐंशी साठ.
ऐंशी, पंच्याहत्तर टँकर होऊन राहिले.
हम्म.
पंच्याहत्तर टँकरचं पाणी तुम्ही याच्यामध्ये मुरवताय.
एका गड्ड्यात, एका गड्ड्यामध्ये.
आता मला सांगा, हे पंच्याहत्तर टँकर इथं मुरवताय, हे पाणी कुठे जाणार आहे?
विहिरीतच साहजिक आहे.
तुमच्या विहिरीलाच, काही याच्या विहिरीला, काही त्याच्या विहिरीला, आणि शेवटी हे गाव शिवारातच राहणार आहे.
हो. हो. हम्म.
हे करताना काय अडचणी येतात? म्हणजे तुम्हाला काही गावातले लोक सगळे करतायत का तुम्ही कसं समजून सांगता?
आता हे ते सांगितलंय साहेब लोक आहे ना, कृषी अधिकारी साहेब आहे, तर समजा हे लोक यायनं सांगितलं की आपण असे गड्डे घेऊ, असे आपण गावाचा पाणी अडवा, पाणी जिरवा, हा प्रकल्प चालवायचा म्हणत, म्हणून या सर्व सर्व शेतकरी असे उत्कृष्ट झाले, हे झाले तर यायनं सगळ्यांना सहभाग घेऊन हे कार्य चांगलं चालू आहे.
हा. बर. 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 नाही, मला असं जाणवत आहे, जे मी वेगवेगळ्या गावात फिरतो ना, तर सगळ्यांना समजलं हे काम खूप चांगलं आहे.
हम्म.
परंतु काम यांच्या हाताने होते का मग करायचं नाही.
नाही नाही नाही
म्हणजे अशी गावोगाव परिस्थिती आहे. आता तुमच्या गावात मात्र तुम्ही कसं करताय?
नाही नाही आमच्या गावात असा भेदभाव कोणीच करत नाही.
वा, खूप छान. म्हणजे तुमच्या गावासाठी पण
सगळे शेतकऱ्यासाठी, शेतीसाठी म्हणलं की सर्व लोक, आम्ही सगळे गावातले लोक एका जागेवर येतो आणि हे काम करतो.
बरोबर आहे.
आमच्या इथं कोणतं पार्टिशन नाही, कोणी कोणाचं उन्ह चितत नाही, कोणाचं काही वा- शेतातलं काही जात सुद्धा नाही.
बर, राईट,
असे लोक एका जुटीचे गावातले लोक आहेत, म्हणून हे सगळं काम व्हायला लागलं.
खूप छान, खूप छान, नक्कीच. येस सोळंके सर, आपण काय सांगाल?
तर मला असं वाटते हे आमच्यासारख्या छोट्या छोट्या कार्यकर्त्यांना एक मोटिवेशन आहे की तुम्ही अ, जर एक जिल्हाधिकारी अख्ख्या वाशिमचं बजेट ठेवत असतील तर एक नागठाण्यासारख्या गावात आमच्यासारख्यांना काम नको का नको करायला.
बरोबर आहे. आणि
आणि दुसरी एक गोष्ट ही एक अ, मी एक मी तर एक संधी म्हणून घेतो की अ, एक ज्ञानेश्वरीत खूप छान ओळी आहे की आढळला चिंतामणी पाय लोटे आंधळेपणे. जर आलेली संधी तुम्ही आंधळ होऊन ती पायानं दौडून टाकत असाल तर तुमच्यासारखे कर्म दरिद्री तुम्हीच असू शकाल. म्हणून अ, ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेता अ, ही एक संधी म्हणून आणि गावाला अ, या जलतारा स्पर्धेच्या अंतर्गत आपण कसं गावाला इतरही गोष्टीत पुढं आणू ह्या सगळ्याचं नियोजन म्हणून अ, मी इथं उभा आहे.
मी तुमच्या गावचे जे कृषी सहाय्यक आहेत त्यांनाही विचारू इच्छितोय, तुमचं इथलं क्षेत्र किती आहे आता या गावाचं?
पाचशे ऐंशी हेक्टर सर.
बर, म्हणजे एकरामध्ये किती येत आहे?
पाचशे ऐंशी हेक्टर, त्याच्यापैकी बा पा- पाचशे बावीस हेक्टर म्हणजे तेराशे तेराशे पाच एकर एकरमध्ये.
तेराशे एकरापर्यंत. बरोबर आहे. मग आता तुम्हाला जर या स्पर्धेमध्ये जिल्ह्यामध्ये जिंकायचं, शंभर पैकी शंभर मार्क मिळवायचे तर तेराशे जलतारा करावे लागतात.
हो सर.
आता सध्या तुमचे किती झालेले आहेत?
जवळपास सर तीनशे तीनशेचे क्रॉस झाले आणि जिओ टॅगिंग बाकी आहेत.
बर, आणि मग आता राहिलेल्या याच्यामध्ये तुम्हाला पुढचे पण क्रॉस करावं लागेल, त्यासाठी काय नियोजन आहे गावामध्ये केलेलं?
गावामध्ये सर नियोजन असं आहे की आता येतशी जवळपास शेतकऱ्यांनी स्वतःहून ग्रुप तयार केलेले आहेत.
बर.
प्रत्येक ग्रुपमध्ये दहा प- तीस तीस चाळीस चाळीस एकरचे त्यांनी शेतकरी अ, वाटून घेतलेले आहे आणि ते दररोज त्यांचा फॉलोअप घेत आहेत की बा आत- अ, दगडी, आता हे द- एक शिवार आहे दगडी, या दगडी शिवारामध्ये आज जेसीबी आहे आणि या इकडे जे संपूर्ण कास्तकार आहेत त्यांनी जेसीबीवाल्याशी संपर्क करून आपण आपला खड्डा आपल्या शेतातला कसा होईल हे बघितलं पाहिजे.
बर, हा, बर बर, म्हणजे तुम्ही डिस्ट्रीब्युशन ऑफ वर्क पण केलंय तुमच्या गावामध्ये, जे उत्साही कार्यकर्ते आहेत त्यांच्या मार्फत ग्रुप बनवले आणि कसं काम करायचं तुम्ही ते फॉलो पण त्यामधून घेताय.
हो सर.
माझं नाव धनंजय सुरुशे आणि या जलताऱ्याचा आमचा गावकर गावकरी सर्व फायदा घेत आहेत.
बर.
तर यासाठी समजा सगळेजण चांगलेच काम करत आहेत.
बर, तुम्ही काय काम करता त्याच्यामध्ये ॲज अ वॉटर हिरो म्हणून?
तर मी जिओ टॅगिंग ज्या शेतकऱ्यांनी खड्डे घेतले त्यांचे जिओ टॅगिंग करतो तिथे जाऊन.
हो. बरं, वत्सगुल्म ऍपच्या माध्यमातून जिओ टॅब करताय आणि ते सगळ्यांना दिसतंय मग.
हा, वत्सगुल्म ॲपच्या. हो हो.
बरोबर आहे. आणि हे खूप मोठं काम आहे.
हो.
हे करताना तुम्हाला काही पैसे मिळतात का काय?
नाही, पैसे त्यात पैशाचा काही रोलच नाही.
नाही. बर
फक्त हे काम म्हणजे आपल्यासाठीच आहे. आता आपण केलं तर आपल्यासाठीच आहे ना.
बर म्हणजे तुम्ही स्वतःचा वेळ देताय, स्वतःचे पैसे खर्च करत असाल गाडीवर जायला, इतरांचे कामं जिओ टॅग करत आहे आणि हे खूप मोठं सोशल वर्क आहे.
हो. हो. हो.
सरांनी जसं सांगितलं त्याप्रमाणे नक्कीच हे जर प्रत्येक गावांना जर करतो म्हटलं सोळंके साहेब, प्रत्येक गावाला जर ही ऊर्जा आली, म्हणजे मी सांगतोय की प्रत्येकाला जिंकण्याची पण याच्यामध्ये संधी आहे. ते जिंकण्यासाठी जरी पुढे आला, आपल्या शेतामध्ये जर करतो, प्रत्येकाला असं वाटलं तर संपूर्ण शिवारामध्ये हे जलधारा होऊ शकतायत आणि हे जर काम झालं तर प्रत्येकाच्या विहिरीला पाणी पण मिळू शकतंय. तुमचं गाव या स्पर्धेमध्ये खूप छान काम करत आहे. असंच काम तुम्ही पुढे जावं तुमच्या नियोजनानुसार आणि जिल्ह्यामध्ये पहिलं यावं, यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much.